नमस्कार. प्रदोष व्रत म्हणजे काय आणि ते करण्याची योग्य आणि शास्त्रोक्त पद्धत कशी असते, तसंच भगवान शिवशंकराची कोणती अशी उपासना आहे किंवा व्रत आहे ते केल्यामुळं आपल्याला संतान प्राप्ती होते, हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, प्रदोष व्रत कसे करावे, त्याचा विधी काय आहे आणि कशा प्रकारे व्रत केल्यावर आपल्याला फळ मिळतं हे याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती समजेल आणि आवडला तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरुवात करते. सर्वप्रथम अनेक लोकांना प्रश्न असतो की प्रदोष म्हणजे नेमकं काय, तर प्रदोष म्हणजे काय, तर प्रदोष म्हणजे सूर्यास्तानंतर रात्र जेव्हा चालू होते, म्हणजे रात्रीचा प्रारंभ होण्याचा जो काळ असतो त्याला आपण प्रदोष म्हणतो. आता अमरकोशानुसार प्रदोष म्हणजे रजनीमुख, रजनीमुख म्हणजे दोषा म्हणजे रात्र आणि प्रदोष म्हणजे दोघेचा प्रारंभ. आता भिन्न भिन्न मतानुसार सूर्यास्तानंतर एक घटिका म्हणजे चोवीस मिनिटं जी असतात ना सूर्यास्तानंतरची, हा या काळाला काय म्हणतात, प्रदोष काल असं म्हणतात. किंवा सूर्यास्ताच्या अगोदरची चोवीस मिनिटं याला प्रदोष काळ असं म्हटलं जातं. तर हे व्रत जे आपण करणार आहोत ते ह्या प्रदोष काळामध्येच करायला हवं. तर त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे कधी कधी काय होतं बघा, एखाद वेळे काय होतं, एखादी तिथी आणि दुसरी तिथी एकत्र येते, तर तेव्हा आपल्याला काय होतं, निर्णय करताना प्रदोष काळ महत्त्वाचा असतो बघा. म्हणजे उदाहरण मी तुम्हाला सांगते म्हणजे समजेल. तर महाशिवरात्रीचा निर्णय करताना ज्या दिवशी प्रदोष काळी चतुर्दशी असेल त्या दिवशी शिवरात्री समजायची. म्हणजे काय, तर प्रदोष काळामध्ये जी तिथी असेल ती त्या दिवसाची तिथी मानायची असते. म्हणजे दिवसा न जेवता रात्री जेवायचं बघा. प्रदोष व्रत म्हणजे प्रत्येक भारतीय महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला, त्रयोदशी जी असते त्या तिथीला करावयाचं एक व्रत आहे. प्रदोष वेळेस हे व्रत आचरतात म्हणून यास प्रदोष व्रत असं म्हणतात. हे भगवान शंकरांचं व्रत आहे. हे व्रत करणाऱ्यानं त्या दिवशी सकाळपासून उपवास करायचा असतो, सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी आंघोळ करायची असते आणि त्यानंतरच भगवान शिवांची षोडोपचारपणे अशी पूजा करायची असते. किमान एकवीस महिने किंवा एकवीस वर्ष हे वर हे व्रत करायचं असतं. पद्मपुराणाच्या एका कथेनुसार चंद्र जेव्हा आपल्या सत्तावीस बायकांपैकी केवळ एक रोहिणीशी सर्वात जास्त प्रेम करत असतो, तेव्हा इतर सव्वीस बायकांना अपेक्षित ठेवायचं, ज्यामुळे त्यांना शाप मिळाला आणि त्यांना क्षयरोग झाला होता. आणि अशात इतर देवतांच्या सल्ल्यावर त्यांनी महादेवांची आराधना केली आणि जिथे उपासना केली ना तिथे शिवलिंग स्थापिलं आणि महादेवांना प्रसन्न करून घेतलं आणि त्यांना महादेवांनी प्रसन्न होऊन त्यांना दर्शन दिलं आणि आजारांपासून आजारापासून त्यांना मुक्त केलं. चंद्रदेवाचं एक नाव सोम असं देखील आहे. तर त्यांनी भगवान शिवांना आपलं नाथ स्वामी मानलं आणि तप केलं, म्हणून हे स्थान म्हणजे सोमनाथ स्थान झालं. मैत्रिणींनो, प्रदोष व्रतामध्ये निरनिराळे निरनिराळे प्रकार असतात आणि ते मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम शनी प्रदोष. आता माझ्या ज्या मैत्रिणींना पुत्र संतती प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहात, व्रत करायचं आहे, तर त्या मैत्रिणींनी शनी प्रदोष हे पुत्र संतती प्राप्तीसाठी करण्यात येणारं एक प्रकारचं व्रत आहे. शनिवारी ज्या दिवशी प्रदोष व्रत येईल म्हणजे त्रयोदशी असताना त्याला शनी प्रदोष असं म्हणतात. तेव्हा या दिवशी पुत्रप्राप्तीसाठी तुम्हाला शनी प्रदोष व्रत करायला विसरायचं नाही. भौमप्रदोष हे कर्जमुक्तीसाठी करण्यात येणारे एक प्रकारचं शिवाचं व्रत आहे. आता हे कधी येतं? मंगळवारी त्रयोदशीला तिथी आली असता भौमप्रदोष येतो बघा. प्रदोषाचे प्रकार मी तुम्हाला सांगते. शनिवारी येणाऱ्याला शनी प्रदोष, भौमप्रदोष कशाला म्हणतात तर मंगळवारी येणाऱ्याला भौमप्रदोष असं म्हणतात. आणि शुक्रवारी जर त्रयोदशी तिथी आली आहे ना तर त्याला शुक्रप्रदोष असं म्हणतात. आता अर्कप्रदोष हे आयु आरोग्य वृद्धीसाठी करण्यात येणारं एक प्रकारचं शिवाचं व्रत आहे. आणि जेव्हा रविवारी येतो बघा त्रयोदशी तिथी, रविवारी जर आली तर त्याला अर्कप्रदोष असं म्हणतात. सोमप्रदोष हे आनंद, शांती, रक्षणासाठी आणि पा पारमार्थिक कल्याणासाठी करण्यात येणारं एक प्रकारचं शिवाचं व्रत आहे. मैत्रिणींनो, सोमवारी त्रयोदशी तिथी आली असता सोमप्रदोष होतो. बुध प्रदोष सर्व प्रकारच्या पापापासून आपल्याला मुक्त करण्यात येणारं अतिशय महत्त्वाचं असं एक व्रत आहे. हे व्रतसुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. प्रदोष व्रतविधी आता काय आहे हे आपण पाहूयात. व्रत असलेल्या दिवशी आपण सूर्योदयापूर्वी उठावं, नित्यकर्म आपलं आटपायचं, त्याच्यानंतर पांढऱ्या रंगाचं वस्त्र आपण धारण करायचं आणि पूर्ण दिवस कोणत्याही धान्याचं सेवन आपल्याला करायचं नाहीये. पूर्ण दिवस आपण उपवास करायचा आहे. प्रदोष व्रताचे पूजन सूर्यास्तावेळी करायचं आणि आधी कसं करायचं बघा, अगोदर आपण आंघोळ करायची, पूजाघर स्वच्छ करायचं, आणि रेशमी कपडे चौरंग्यावर अंतरायचा रेशमी कपडा, त्याच्यावरती हळदी कुंकवाचं छोटं शिवलिंग बनवायचं आणि संकल्प करायचा. आता प्रदोष व्रत करण्यासाठी संकल्प घ्यायचा आणि त्याच्यानंतर संकल्प करून झाल्याच्यानंतर जर बुधवार असेल तर आद्य अहम महादेवस्य कृपा प्रत्यय बुध प्रदोषव्रतम करिष्ये असा संकल्प आपण घेताना म्हणायचं. आणि नंतर चांदी किंवा तांब्याचा कळसमधून शिवलिंगाला शुद्ध मधाचा थोडंसं अभिषेक घालून मग पुन्हा शुद्ध पाण्याने प्रवाहाने अभिषेक करायचा. शुद्ध पाण्यामध्ये आपल्या घरामध्ये जे पाणी असते त्या पाण्यानेच आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता ज्यांच्या घरी शिवलिंग आहे ते लोक आपल्या घरच्या शिवलिंगावरील विधी करू शकतात, पण आणि ज्यांच्या घरी शिवलिंग नाही त्यांनी मंदिरात जाऊन केलं तरीही चालतं. यानंतर काय करायचं आहे, ओम सर्व सिद्धी प्रदाय नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान पाच किंवा अकरा किंवा एकवीस माळा जप करायचा आहे. नंतर त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग आपण जेव्हा हे मंत्रसिद्ध म्हणायला बसणार आहोत किंवा पूजा करणार आहोत तेव्हा उत्तर दिशेला मुख करून आपलं बसावं, कारण उत्तर दिशेला हिमालय आणि कैलास पर्वत आहेत. मंदिरात सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. ज्यांना मंदिरात जाणं शक्य नसेल त्यांनी घरामध्ये ही पूजा करायची आहे. पूजेसाठी साहित्य तुम्हाला काय हवं आहे बघा. पूजेसाठी तुम्हाला सफेद फुलं घ्यायचे आहेत, धोत्रा घ्यायचा आहे, बेलपत्र घ्यायचं आहे, बेलफळ घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. या प्रदोष काळामध्ये उपवासामध्ये रात्री आपण जेवणात फक्त हिरवे मूग खाल्ले खायचे आहेत, कारण हिरवे मूग हे पृथ्वी तत्व आहे. आणि या प्रदोष व्रताच्या काळामध्ये आपण व्रतामध्ये लाल मिरची खायची नाही. तसंच सर्व प्रकारचे धान्य म्हणजे तांदूळ, साधं मीठ खाणं टाळायचं आहे. मैत्रिणींनो, आपण पूर्ण उपवास किंवा फळ आहार या दिवशी करू शकता, पण कोणतंही धान्य या दिवशी आपण खायचं नाही, पूर्णपणे त्याला टाळायचं आहे. तसंच जर तुम्ही हे प्रदोष व्रत करणार असाल तर तुम्हाला निर्जली उपवाससुद्धा करता येणं शक्य असेल तर तुम्ही निर्जली उपवाससुद्धा करू शकता. तर या व्रताचे जे नियम आहेत ते तुम्हाला काटेकोरपणे पाळायचे आहेत आणि तरच जर तुम्ही हे नियम पाळून व्रत केलं तरच त्याचं फळ तुम्हाला मिळतं. म्हणूनच प्रदोष व्रत करत असताना आपण आपलं मन स्वच्छ ठेवायचं आणि मनामध्ये कोणत्याही शंका कुशंका येऊ द्यायच्या नाहीत आणि आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी भगवान शंकरांना मनोमनी प्रार्थना करायची. तुम्ही ज्या गोष्टीसाठी हे व्रत करणार असाल, तुमची कोणती इच्छा आहे त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी प्रदोष करायचा आहे. म्हणजे प्रत्येक वेळी वेगवेगळ्या प्रकारचे प्रदोष असतात, त्यावेळी तुम्हाला त्या पद्धतीने हे व्रत करायचं आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.